पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त करण्यासाठी राज्य सरकारकडून उपाय केले जात आहेत. त्या अंतर्गत इचलकरंजी परिसरातील प्रोसेसिंग उद्योगातील सांडपाण्यावर प्रक्रिया करणाऱ्या 3 प्रकल्पांच्या आधुनिकीकरणाचा प्रस्ताव सादर केला होता. त्या 529 कोटींच्या अहवालास सोमवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली आहे. त्यासाठी खासदार धैर्यशील माने यांनी शासन दरबारी पाठपुरावा केल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली.
पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनलाय. इचलकरंजीतील वस्त्रोद्योग आणि प्रोसेसिंग युनिटमधून होणाऱ्या नदी प्रदूषणावर उपाययोजना करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न सुरू असतात. त्याचाच एक भाग म्हणून राज्य शासनानं पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतलाय. त्यानुसार इचलकरंजीतील औद्योगिक वसाहत, लक्ष्मी औद्योगिक वसाहत आणि पार्वती औद्योगिक वसाहत या 3 ठिकाणच्या CETPंचं आधुनिकीकरण करण्यासाठी 529 कोटींचा आराखडा तयार करण्यात आलाय. त्यासाठी वस्त्रोद्योग आणि पर्यावरण विभागांकडून प्रत्येकी 25% आणि उद्योग विभागाकडून 50% अनुदान देण्यात येणार आहे. सर्व विभागांकडून त्याला मान्यता मिळाल्यानंतर हा प्रस्ताव सोमवारी मंत्रिमंडळासमोर आला. या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर प्रोसेसिंग उद्योगातील सांडपाण्यामुळे होणारं पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखण्यास मदत होईल, असं रवींद्र माने यांनी सांगितलं.